नमस्कार. आपलं कोण, परकं कोण, कसं ओळखाल? चाणक्यांनी सांगितलेली 6 लक्षणं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून समजेल की आपलं कोण आणि परकं कोण आहे ते. अनेक गोष्टीचं ज्ञान असणारे चाणक्य आचार्य हे चाणक्य महान विद्वानांपैकी एक आहेत. अर्थशास्त्रापासून ते समाजकार्यापर्यंत अनेक गोष्टींचे त्यांना ज्ञान होतं. आपलं कोण आणि परकं कोण, चाणक्य आणि चाणक्यनीती लिहिली. यामध्ये त्यांनी समाजात आपलं कोण आणि परकं कोण हे कसं ओळखायचं याबद्दलही लिहिलं आहे. 5 लक्षणं कोणती? आपले बद्दल समजून घ्यायचं असेल तर पाच लक्षणं किंवा प्रसंग महत्त्वाचे ठरतात. आपला आणि परकं कोण हे दर्शवणारी 5 लक्षणं कोणती ते आपण आता पाहूयात. यातलं पहिलं लक्षण आहे, तुमच्यावरील संकटाच्या समयी जी व्यक्ती तुम्हाला मदत करेल ती व्यक्ती खरोखरच मित्र आहे असं म्हणता येईल, असं चाणक्य सांगतात. दुसरं लक्षण, जी व्यक्ती तुमच्या आजारपणात सोबत असेल त्या व्यक्तीला तुमची काळजी असते असं चाणक्य म्हणतात. अशा व्यक्तींना तुमचं हित हवं असतं हे लक्षात घ्या. तिसरं लक्षण, तुम्ही एखाद्या वादात किंवा संकटात अडकलेले असताना जी व्यक्ती तुमच्या पाठीशी उभी राहते तीच तुमची खरी हितचिंतक असते असं चाणक्य म्हणतात. चौथं लक्षण, तुम्ही एखाद्या कोर्टाच्या किंवा कायद्याच्या कचाट्यात अडकल्यास तुम्हाला मदत करणारी व्यक्तीच तुमचा आपला माणूस असते असं चाणक्य यांनी सांगितलं आहे. पाचवं लक्षण, आर्थिक संकटाच्या काळात जी व्यक्ती तुमच्या खाण्याची किंवा पैशाची व्यवस्था करेल तिला तुमची खरोखरच काळजी असून अशाच व्यक्ती खऱ्या दोस्त असतात असं चाणक्य सुचवतात. धन्यवाद.